नमस्कार बंधू आणि भगिनींनो, नारी शक्ती हे ऍप बंद झाल्यानंतर आता Ladki Bahin G O V dot in he website सुरू करण्यात आलेली आहे आणि याच वेबसाईटवरती अगदी सोप्या पद्धतीने अर्ज कसा करावा या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे. तर लाडकी बहीण योजनेसाठी जर तुमचं खातं तयार नसेल तर नवीन खातं तयार करायचं आहे आणि अगोदरच तयार असेल तर मोबाईल क्रमांक टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही केलेले अर्ज, अर्जाचा तपशील, नवीन अर्ज, प्रोफाईल इत्यादी प्रकारची सर्व माहिती बघायला मिळेल. आता तुम्हाला नवीन अर्ज करायचा आहे तर या ठिकाणी तुम्ही नवीन अर्ज या बटनावर क्लिक करायचा आहे. आता या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर लगेचच तुमचा आधार नंबर, आता ओ टी पी घ्यायची गरज असणार नाही, तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर खाली जो कॅप्चा येईल तो या ठिकाणी टाकून लॉग इन करावे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती भरावायची आहे. सर्वप्रथम महिलेचे नाव, जे अर्जदार महिला असेल त्या महिलेचं संपूर्ण नाव, जर महिलेचा घटस्फोट झाला असेल तर वडिलांचं नाव आणि जर लग्न विवाहित असेल तर पतीचं नाव हे पूर्ण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर शाळेच्या दाखल्यानुसार महिलेचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. वैवाहिक स्थिती जी असेल, विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, पारित्यक्ता जी असेल ती टाकायची आहे. ते झाल्यानंतर जन्मतारीख आणि जन्मतारीख नंतर महाराष्ट्रातील रहिवासी आहेत होय किंवा नाही, असल्यास होय, नसल्यास नाही म्हणायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा जो निवासाचा पत्ता आहे तो टाकायचा आहे संपूर्ण. त्याच्यानंतर पिनकोड, जिल्हा, तालुका, गाव, गाव टाकल्याच्या नंतर ज्या महानगरपालिकेत अर्जदार राहतो ते महानगरपालिका आणि यानंतर कोणत्या मतदारसंघात सदर व्यक्ती वास्तवात आहे ते मतदारसंघ व्यवस्थित बघून निवडायचे आहे व मोबाईल क्रमांक टाकून यापूर्वी कुठल्या योजनेचा लाभ घेतला आहे यामध्ये होय किंवा नाही म्हणायचं.
ते झाल्यानंतर बँकेचा तपशील भरावायचा आहे. शक्यतो बँक ही आधार लिंकच असलेली बँक या ठिकाणी टाकावी, जेणेकरून तुम्हाला जी लाभाची रक्कम आहे ती व्यवस्थित प्रमाणे मिळेल. आता लाभार्थ्याचं नाव, बँकेचा अकाउंट नंबर दोन वेळा टाकून आधार लिंक आहे किंवा नाही या ठिकाणी होय किंवा नाही म्हणायचं. खाली आधार कार्डची पुढील बाजू टाकायची आहे. त्याच्यानंतर आधार कार्डची मागील बाजू. ते झाल्याच्या नंतर शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला किंवा मतदान कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट असायला पाहिजे. आता या ठिकाणी महिलेचं रेशन कार्डमध्ये नाव असेल तर होय म्हणा म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर रेशन कार्डची पुढील बाजू आणि मागील बाजू, आणि जर नसेल तर अर्जदार महिलेच्या पतीचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी टाकावायचा आहे. ते झाल्याच्या नंतर जो हमीपत्र आहे त्या हमीपत्र देखील या ठिकाणी डाउनलोड या बटनावर क्लिक करून हमीपत्र डाउनलोड, त्याची प्रिंट काढून त्याच्यावर सही करून आणि जे अटी आहेत त्या पूर्ण स्वीकारून तो डाउनलोड करायचा आहे. बँक पासबुक, फोटो हे सर्व डॉक्युमेंट टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा जे आपण हमीपत्र लिहून देतो तेच या ठिकाणी तुम्हाला बघावयास मिळेल. त्यामधील सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायची आहे की इथं म्हणतंय की मी घोषित करतो माझ्या कौटुंबिक म्हणजे रेशन कार्डनुसार उत्पन्न हे अडीच लाखाच्या वरती नाही. त्यानंतर माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला जे पिवळे रेशन कार्ड उपलब्ध आहे ते मी अपलोड करत आहे. सदर माहिती खरी आहे. अशा प्रकारे माझ्या कुटुंबात चार चाकी वाहन नाही. त्यानंतर माझ्या कुटुंबातील कोणीही शासकीय सेवेत नाही किंवा आमदार किंवा खासदार यापैकी माझ्या कुटुंबातील कोणी व्यक्ती नाही, अशी सर्व माहिती या ठिकाणी भरावायची. सदर माहिती भरवल्यानंतर एकदा पुन्हा व्यवस्थित वाचून घेणे आणि ती वाचल्यानंतर या ठिकाणी स्वीकारा या बटनावर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही स्वीकारा या बटनावर क्लिक करणार तर परत पुन्हा एकदा सर्व माहिती तुम्हाला बघावयास मिळेल. एकदा व्यवस्थित चेक करून घ्यावायची आहे आणि त्यानंतर आपला अर्ज व्यवस्थितपणे सबमिट करून द्यायचा. आणि हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल, तो मेसेज तुम्ही सेव्ह करून ठेवायचा. तर ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर भगिनींपर्यंत शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.